Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, यश वार्तापत्रामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये मांडवीपाडा या ठिकाणी एका बुद्धविहारवरती, ज्या बुद्धविहाराचं नाव सारनाथ बुद्धविहार होतं, त्या बुद्धविहारवरती या ठिकाणी महापालिकेने तोडक कारवाई केलेली आहे. त्या संदर्भात अॅट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद करण्यासाठी त्या संस्थेचे पदाधिकारी व त्यांच्यासोबत असलेले काही जण त्या ठिकाणी जाऊन पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करण्याची वार्ता करण्यात आली होती. त्या रामभुवन शर्माच्या बद्दलच या ठिकाणी सर्व वाच्यता होत होती. तर पाहूया या ठिकाणी आपल्याला बोलण्यासाठी या विषयावर रामभुवन शर्मा या ठिकाणी आलेले आहेत. ते उपजिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे. तर पाहूया त्यांचं मत या विषयावर काय सांगत आहेत. काय सांगाल सर, आज तुमच्यावरती कुठेतरी आक्षेप केला जातोय की तुम्ही या ठिकाणी बुद्धविहारवरती कारवाई करा म्हणून तुम्हीच पत्र दिलं आणि त्याबद्दल त्या ठिकाणी महापालिकेला प्रेशर करून कारवाई करण्यात आली, अशा पद्धतीचा आरोप तुमच्यावरती या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. काय सांगाल?
सर्वप्रथम तुमच्या चॅनलचं मी हार्दिक स्वागत करतो आणि एवढे सांगू इच्छितो की <clears throat> सदरची जागा दोन हजार दहा साली उदय नाईक म्हणून एक विकासक होते, त्यांनी महापालिकेला हस्तांतरण करून त्या ठिकाणी कुंपण भिंत घालून त्यांनी पक्का कुंपण भिंत घालून महापालिकेला जागा ती ताब्यात दिली आणि त्याच्या मोबदला म्हणून त्यांनी टी डी आर घेतल्या. <clears throat> तेव्हापासून माझ्या महापालिकेच्या मागणी होता, महापालिकेच्या माध्यमातून दोन हजार बारा पासून मी पत्रव्यवहार केला की ह्या जागे जे आहे त्या जागेमध्ये शाळा व्हावी आणि खास करून मराठी शाळा मासाच्या पाळीवर आहे म्हणून एक हिंदी शाळा त्या ठिकाणी एवढी हिंदीभाषी लोकांची आहे, त्यांना पण लहान मुलं वगैरे आहेत त्यांना क्रॉस करून दुसऱ्या ठिकाणी जावं लागते, लांब जावं लागते, दहिसरला जावं लागते, बोरिवलीला जावं लागते, म्हणून या ठिकाणी एक शाळा व्हायलाच पाहिजे. परंतु महापालिकेमध्ये निधीच्या अभावी कारणाने ते होऊ शकला नाही. मी त्यासाठी खासदार तत्कालीन संजीव नाईक होते साहेब होते, त्यांच्याकडनं मागणी केली, त्यांनीही निधी दिलेत नाही. आदरणीय राजन विचारे साहेब होते, त्यांच्याकडनंही मागणी केली, त्यांनीही दिले नाही. महापालिकेचे महापौर मागणी केली की त्या ठिकाणी शाळासाठी निधी द्यावेत, पण कोणी देऊ शकले नाही. आदरणीय मंत्री महोदय साहेब आणि तत्कालीन तेव्हाचे आमदार प्रताप सरनाईक साहेब आजही आमदार आहेत, त्यांना विनंती केली. विनंतीचा मान देऊन साहेबांनी त्याच्या मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्याच्यासाठी निधी मंजूर करून घेतले आणि ते दहा कोटीच्या निधीच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक भव्य दिव्य शाळा उभारले जात आहेत आणि ती जागा महापालिकेची जागा आहे. दोन हजार दहा साली <clears throat> माझ्यावर आरोप करणं त्यांची चुकीचे आहे.
<clears throat> मी कुठेही त्या ठिकाणी बुद्धविहारसाठी त्यांनी जी जागा तयार केली, त्यांनी त्या ठिकाणी बुद्धविहारच्या बहाण्याने आजूबाजूला त्यांनी गाळे बांधले, जिम खोलले आणि त्याच्यावर उत्पन्न केले आणि त्याच्यावरनं पोट भरण्याचे काही लोकांनी काम केलेलं आहे. तर त्यांनी महापालिकेने बघावी. महापालिकेला कुठलंही एकही पत्र मी दिलेलं नाही की त्या ठिकाणी झालेलं अतिक्रमण किंवा झालेल्या आदरणीय बुद्धविहाराच्या जे बुद्धविहार आहे त्यांच्यावर कारवाई करावी, माझ्या असं अजिबात एकही पत्र नाही. माझ्यावर आरोप करणं चुकीचे आहे आणि माझ्या मागणीनुसार महापालिकेने बघितलं, शहानिशा केली की ही जागा महापालिकेच्या ताब्यात आलेली आहे का. बांधकाम विभागाने नगररचना विभागाला शहानिशा केली आणि शहानिशा करून त्या ठिकाणी शाळा बांधण्याचा प्रस्ताव तयार केला. शासनाकडे ती प्रस्ताव पाठवली आणि शासनाकडनं दहा कोटी त्याची मंजूर झालेली आहे. मंजूर होऊन त्याची निविदा निघाली आणि निविदा निघाली, बड वर्क ऑर्डर झाले. वर्क ऑर्डर झाल्यानंतर महापालिकेच्या संबंधित प्रभाग अधिकाऱ्यांनी त्याच्यावर जाऊन कारवाई केली. पण परंतु तुम्हाला एक माहिती का सांगतो की त्या ठिकाणी शाळा व्हावी म्हणून आजपासून बुद्धविहारच्या अगोदरपासून माझी मागणी आहे. ह्यांनी उलट जाऊन अतिक्रमण केलेले आहेत. प्रवीण भोसले माझ्या नावाने बोमाबोम करतायत. आदरणीय किरण सावंत साहेब आलेले आहेत. किरण आपला प्रवीण भोसलेच्या निवेदनानुसार साहेबांना एवढी सांगू इच्छितो की साहेब आपण शहानिशा करा. बुद्धविहार नंतर झालेलं आहे आणि बुद्धविहाराच्या नावाखाली त्यांनी दुकान मांडण्याचा प्रयत्न केला होता, तरी माझा विरोध नाही, ते महापालिकेने बघून घ्यावी. मी कुठल्याही बुद्धविहारावर कारवाई व्हावी की त्या जागावर केलेल्या अतिक्रमणावर कारवाई व्हावी माझ्या एकही पत्र नाही. त्या ठिकाणी शाळा व्हावी म्हणून अगोदरपासून पत्र होता आणि त्याच्या अनुषंगाने महापालिकेने सगळ्या गोष्टीची शहानिशा करून कारवाई केलेली आहे. कारवाई करण्याच्या दिवशी सुद्धा मी त्या ठिकाणी नव्हतो आणि माझ्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा कसा होऊ शकतो मला त्याच्यावरती फार अचंबत वाटते. उलटा प्रवीण भोसलेवरती अतिक्रमण केले म्हणून त्यांच्यावरती एम आर टी पीच्या तहत गुन्हा दाखल झालाच पाहिजे. माझ्यावरती गुन्ह्याचा सवाल कुठे? आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो जे बुद्ध अनुयायी आहेत की जनतानगरमध्ये बी एस यू पीचे जेव्हा स्कीम झाले त्या ठिकाणी एक बुद्धविहार होणार आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा खांबी साहेबांची माझी चर्चा सुरुवातीपासून हे कारवाई होण्याच्या अगोदरपासून शाळा त्या ठिकाणी ग्राउंडला एक बुद्धविहार करून देणार, पण तो प्रवीण भोसलेला बुद्धविहाराची काही घेणं देणं नाही. त्यांना बुद्धविहाराच्या नावाखाली त्या ठिकाणी ते बुद्धविहार प्रत्येक समाजासाठी नाही, त्यांना स्वतःला वापर करायचे आहे, त्या जागेवरती अतिक्रमण करायचे आहे, त्या जागेवर दुकान मांडायचे आहे, गाला बांधायचे आहे आणि त्याच्यावर भाडे खायचे आहे, गाळा विकायचे, म्हणून हे खटाटोप चाललेलं आहे, बाकी दुसरं काही नाही.
मग तुमच्यावरती रोष का व्यक्त केला जातो?
आता मला त्यांनाच विचारा की ते माझ्यावरती रोष काय आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, मी एकही पत्र दिलेलं नाही तोडा कारवाई करू म्हणून. त्यांनी पत्र दाखवावा, किंवा मी तोडायच्या दिवशी बी मी सुद्धा होतो नाही किंवा तुम्ही हे तोडा, इकडे तोडा, तिकडे तोडा, असं करा तसं करा, मी अजिबात होतो नाही. तेही त्यांनी फोटो कुठेतरी दाखवा किंवा व्हिडिओ दाखवावी त्यांनी. हे सगळे आरोप करणं चुकीचे आहे. पोलीस सगळे त्या गोष्टीच्या शहानिशा करतील. महाराष्ट्राचे पोलीस आहेत, दुसऱ्या राज्याचे पोलीस नाही आहेत, ते काय पण करतात ते. महाराष्ट्राचे पोलीस फार सुजाण आहेत. डीसीपी साहेबांकडे ते गेलेले आहेत. डीसीपी साहेब याची शहानिशा करतील. काशी गावचे पोलीस स्टेशनचे प्रभारी आहेत, ते सगळे साहेब लोक इन्क्वायरी करतील, चौकशी करतील. आणि याच्यामध्ये महापालिकेचे जेवढे अधिकारी कारभार करत होते ते दीपक खांबी साहेब वरती त्यांनी ॲट्रॉसिटी सांगितले, ते स्वतः दलित समाजाचे आहेत. प्रफुल्ल वानखेडे सांगतायत, ते प्रफुल्ल वानखेडे स्वतः बौद्ध समाजाचे आहेत. तक्रार करणाऱ्या व्यक्तींनी समजून घ्यावा. आणि मला मनुवादी सांगतात, मी कुठलं काम मनुवादीचं केलं मला सांगा ना. आजपर्यंत कुठलंही काम केलं, शाळा व्हावी म्हणजे माझ्या मागणी करणं योग्य आहे की नाही, चुकीचं आहे का? त्या ठिकाणी ह्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. ती जागा दोन हजार दहाच्या तुम्ही फेरफार तलाट्याकडनं मागून घ्यावा आणि त्याच्यामध्ये बघा की दोन हजार दहा साली त्याच्यावर फेरफार पडलाय की नाही. आजही सात बारा ऑनलाईन काढू शकता. सत्तावीस मौजे काशी सत्तावीस सॉरी सत् सर्वे नंबर सत्ताऐंशी हिस्सा नंबर एक हे शाळासाठी रिझर्वेशन आहे. आरक्षण क्रमांक तीनशे सदुसष्ट थ्री सिक्स्टी सेवन आरक्षण क्रमांक आहे. आणि आणखी जागा दुसरी सत्तावीसच्या दोन त्याच्यामध्ये खेळाचे मैदान आहे. हे सगळे गोष्टी आहे. आरोप करणाऱ्यांनी आरोप करावा, पण त्याच्यामध्ये तथ्य असावा. कोणाच्या सांगण्यावरती किरण सावंत साहेब आलेले आहेत, किरण साहेबांनी सावंत साहेबांनी ह्याची चौकशी करावी. जर मी दोषी असेल तर मला शिक्षा मिळेल.
जे धम्म बांधव जे आहेत, जे बुद्धिस्ट जे आहेत, त्यांची आस्था त्या ठिकाणी जुटलेली होती. कारवाई झाल्यानंतर कुठेतरी सूर निघत होता की त्या जी शाळा हिंदी मीडियमची बनेल तिला कुठेतरी भगवान बुद्धांचं किंवा बाबासाहेबांचं नाव देण्यात येईल, अशी एक या ठिकाणी बोललं जात होतं.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही खांबी साहेबांना जाऊन विचारा. मी स्वतः मागणी केलेली आहे की माझ्या पत्र आहे, मी पत्र दोन चार दिवसामध्ये काढून देतो. कुठेतरी ऑफिस शिफ्ट केलं म्हणून ते थोडासा हे झालेलं आहे. पत्रामध्ये मी स्पष्ट लिहिलेलं आहे की त्या शाळेचं नाव बुद्ध भगवानाचं नाव द्यावं म्हणून त्या शाळेची. बघा माझ्या मी कुठल्याची भावना आज मला सांगा, प्रवीण भोसले सोबत कुठल्या बुद्ध समाज बौद्ध समाजाचे स्थानिक लोक आहेत मला सांगा. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी तिकडे काय काय कांड केलेले आहेत ना, ते काशीमीरा पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. कसली गुन्हा दाखल झाला आहे तेही सुद्धा किरण सावंत साहेबांनी माहिती काढून घेतलं ना तर फार बरं होईल. ती जागा तिथेच होती, तिथे एका महिलेवर अत्याचार झालेला आहे, तीही जरा काशीमीरा पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही रेकॉर्ड काढा, त्याची एफ आय आर तुम्ही शोधा, तुम्हाला सापडेल की काय काय घटना तिथे प्रवीण भोसलेंनी कुठला कुठला कांड केलेला आहे. त्याने बाहेरच्या इकडच्या नेत्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. इकडच्या बौद्ध समाजाचे जेवढे नेते आहेत, सेलेकर साहेब असतील, तुम्ही लोक आहात, त्याच्यानंतर आणखी कोणी सगळेच लोक आहेत, हे सगळेच समाजाचे लोक आहेत, त्यांना सगळे खरी परिस्थिती प्रवीण भोसलेबद्दल माहिती आहे, म्हणून कोणी त्यांना साथ दिलेलं नाही आहे. ते बाहेरच्या नेत्यांना जे आहेत त्यांना माहिती नाही, खरी माहिती नाही. त्यांनी जी खरी माहिती जर घेतली तर प्रवीण भोसलेला कोणी साथ देणार नाही.
तुमच्याबद्दल जो संभ्रम निर्माण केला जातो असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
शंभर टक्के संभ्रम निर्माण केले जात आहेत. काही राजकारणी लोकांनी त्यांना पुढे केलेलं आहे, काही राजकारणी लोकांनी त्यांना सह दिलेला आहे, काही लोक त्यांना रसद पुरवतायत, आर्थिक पुरवठा करतायत. तर मला या गोष्टीवरती एवढे सांगायचे आहे की मला त्याच्याने काही फरक पडत नाही, कारण की मी दोषी नाही. जर महापालिकेच्या जागा असेल, शासनाच्या जागा असेल तर त्या ठिकाणी कुठले चांगले वस्तू व्हावा हे माझ्या मागणी करणं योग्य आहे की नाही, चुकीचं आहे का? मी जर समाजकारणामध्ये वावरतो, मी स्वतःला समाजसेवक म्हणतो की आजपासून नाही, चांगलं चांगलं काम पण केलेलं आहे सगळे, ते पण चांगलंच काम आहे. शाळा बनणार आहे, त्या ठिकाणी मुलं शिकणार आहेत, तर त्याच्यामध्ये चुकी काय आहे? त्या ठिकाणी मोठी शाळा होणार, फक्त हिंदी माध्यमची लोक नाही, मराठी माध्यमची पण लोक त्या ठिकाणी शिकणार आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगतोय, माझा विचार फार उच्च आहे आणि माझी मागणी आदरणीय मंत्री आणि आमदार प्रताप सरनाईक साहेबांनी योग्य पद्धतीने समजून घेतले. त्याच्यानंतर शासनाच्या माध्यमातून निधी आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्या निधी आणण्यामध्ये यशस्वीरित्या ते यशस्वी ठरलेत आणि त्या ठिकाणी साहेबांच्या हाताने नारळ फोडून त्याची भूमिपूजन सुद्धा झालं. आणि भूमिपूजन जेव्हा केलं ना, तेही कंपाऊंड वॉलच्या बाहेर केलेलं आहे, त्या कंपाऊंड वॉलच्या आतमध्ये नाही. मग माझ्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट कुठल्या आधारावर करणार आहेत? मी त्या कंपाऊंडच्या आतमध्ये गेलो, त्याची एक फोटो दाखवावी, एक व्हिडिओ दाखवावी. मी तोडा कारवाईच्या दिवशी मी ते इशारा करत होतो ते त्यांनी दाखवावी. हे काही न सांगता उठसूट रामवन उठसूट रामवन, माझ्या आयुष्यामध्ये संघर्ष आहे आणि मी याच्याही पुढे संघर्ष करत राहील.
अ, शेवटचा प्रश्न एक विचारतो. अ, जे अ, जो आता जे तुमच्याबद्दल जे वातावरण चालू आहे, दोन समाजाचंच वातावरण झालं, एक ठिकाणी अ, कुठेतरी उच्चवर्गीय समजून किंवा त्यांच्यामध्ये अ, गैरसमज निर्माण झाला असेल, या दोन्ही विषयाला अ, कुठेतरी शांतता मिळावी याकरता या लोकांना काय मार्गदर्शन करू इच्छितात?
मी मार्गदर्शन करणारा एवढे मोठा माणूस नाही. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी एक मध्यमवर्गीय माणूस आहे. मी या ठिकाणी स्वतःच्या मेहनतीवर जगतो आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझ्या सर्व समाजाच्या लोकांची चांगला संबंध आहेत आणि मी प्रत्येक कामामध्ये दलित असो, मुस्लिम असो, हिंदी भाषी, उत्तर भारतीय असो, साऊथ इंडियन असो, सगळे समाजाच्या लोकांना मी घेऊन चाललेलो आहे. म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. माझ्यावरती खोटा आरोप करून काही सिद्ध होणार नाही.
बुद्ध विहाराच्या बदले बुद्ध विहार आम्हाला पाहिजे असं त्यांची मागणी आहे, पूर्ण होईल का?
बुद्ध विहार होईल शंभर टक्के त्या ठिकाणी त्याच इमारतीमध्ये होणार आहे, पण प्रवीण भोसलेसाठी नाही, बौद्ध जन जेवढे आहेत त्या बौद्ध समाजाच्या लोकांसाठी होणार, प्रवीण भोसलेसाठी नाही.
धन्यवाद.